नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, धडक कारवाईसाठी जे अधिकारी ओळखले जातात, कोणत्याही दबावाला बळी न पडता आपलं कार्य जे आहे ते तत्परतेने पार पाडणारे I A S अधिकारी तुकाराम मुंढे सर यांची जी बदली आहे ती बदली आता बघा विकास आयुक्त असंघटित कामगार या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यांच्याकडे जे काम दिलेलं आहे ते बघा, दिव्यांग कल्याण विभागाचे सचिवपद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, सगळ्यांना आपल्याला माहित आहे की या स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा अनेक भरती प्रक्रियेमध्ये दिव्यांगांची प्रमाणपत्र आहे ती प्रमाणपत्र बोगस घेऊन अनेक जण यामध्ये भरती झालेले आहेत आणि वारंवार तक्रारी करून सुद्धा यांच्यावरती कारवाई झालेली नाही. त्यामुळं तुकाराम मुंढे सर यांच्याकडे या तक्रारी जाणार हे शंभर टक्के आहे. शंभर टक्के या तक्रारी सरांच्याकडे जाणार. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या सरांचं काम कसं आहे. जर एखादी तक्रार आली तर तत्परतेने लगेच या ठिकाणी ते दखल घेऊ शकतात आणि त्या माध्यमातून जर त्यांनी आदेश काढले तर ज्या काही भरती प्रक्रियेमध्ये असे दिव्यांग सहभागी झाले असतील त्या सर्व दिव्यांगांचा या ठिकाणी भांडाफोड होणार आहे. त्यांना ज्यांनी ज्यांनी ते प्रमाणपत्र वाटप केलेलं आहे अशा सर्व लोकांच्या वरती या ठिकाणी कारवाई होण्याचे संकेत आहेत, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं जर कोणी असा गैरप्रकार केलेला असेल त्यांची खैर नाही आणि जे कोणी गैरप्रकार करणार असतील त्यांनी वेळीच या ठिकाणी सावध व्हायचं आहे. कारण तुकाराम मुंढे सरांचा इतिहास पाहता कोणत्याही पॉलिटिकल प्रेशरमध्ये ते येत नाहीत, कोणताही दबाव ते घेत नाहीत. ते ज्या कामासाठी रुजू झालेले आहेत ते आणि फक्त तेच काम ते करत असतात आणि सर्व प्रकारच्या विभागामध्ये अतिशय पारदर्शी काम करणारा माणूस म्हणून तुकाराम मुंढे सर यांची ओळख आहे. त्यामुळं मुंढे सरांच्याकडे आता, आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे असंघटित कामगार आहेत या असंघटित कामगारांच्या विकास आयुक्तपदी यांची निवड झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की बरेचसे प्रकार या असंघटित कामगारांच्या बाबतीमध्ये घडलेले आहेत. त्याचे लाभ जे आहेत ते अनेकांनी बोगस प्रकारे घेतलेले आहेत. त्यामुळे या सर्वांची चौकशी लागण्याचे संकेत आता दाट आहेत. त्यामुळे ज्यांनी कुणी बोगस सर्टिफिकेट घेऊन नोकरी लावून घेतली असेल, तसा प्रयत्न केला असेल, त्यांच्यावरती कारवाई होण्याचे दाट संकेत आहेत. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांच्या वरती आता टांगती तलवार असणार आहे, त्या विद्यार्थ्यांच्या वरती असणार आहे. आणि ज्यांनी कोणी हे सर्टिफिकेट काढून देण्यास मदत केली आहे त्या सर्वांची या ठिकाणी चौकशी लागण्याचे संकेत आहेत.
तर एवढीच मित्रांनो अपडेट होती. तुकाराम मुंढे सर यांचं नाव जरी ऐकलं आणि त्यांची बदली जी आहे ती बदली ज्या खात्यामध्ये झालेली आहे त्या खात्याला एकदा कळालं की मुंढे सर आपल्या खात्यावरती आलेले आहेत, तर तिथले लोक थर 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 कापायला सुरुवात होती. आणि आत्ता या ठिकाणी त्यांच्याकडे जी जबाबदारी देण्यात आलेली आहे विकास आयुक्त असंघटित कामगार, तर या विभागामध्ये जी लोक असतील त्यांचे आता धाबे दणाणलेले असणार हे निश्चित आहे. तर एवढीच मित्रांनो अपडेट होती. त्यामुळे दिव्यांग प्रमाणपत्र आहेत ते जर कोणी बोगस करत असेल तर त्यांची आता खैर राहणार नाही. धन्यवाद.